हाय सगळ्यांना, कशा आहात सगळेजण? तर घरामध्ये व्हिडिओ काढायचं विसरून गेले मी. तर आता आम्ही निघालोय, काहीतरी फंक्शन आहे तिकडं निघलो. छोटंसं आपलं, आम्ही चौघजण गाडीत जाणार आहोत. कसं जातो बघा. हे बघा, प्रज्ञाचं शॉप आहे, नक्की विजिट द्या. आणि मस्त छानपैकी उद्घाटन चालू आहे आजच. छान उद्घाटन केलेलं आहे प्रज्ञाने मस्तपैकी.
छोटंसं हे आपलं घरगुती केलेलं आहे उद्घाटन. तर जास्त काही कुणाला बोलवलं नव्हतं, पण तिला लवकरात लवकर शॉप चालू करायचं होतं, ब्युटी पार्लर चालू करायचं होतं. त्याच्यामध्ये आणखी पण काही ॲडिशनल आहे, ते मी सांगतो पुढे.
खूप छान मस्त उद्घाटन झालं. हाय.
सगळे आता रिबीन कापून आतमध्ये येत आहेत. हा सगळा आतमधला लुक आहे. मस्त बलून वगैरे लावलेले आहेत सगळीकडे आणि एक चांगली छानपैकी पूजा होणार आहे. आता बघूया.
हो, वंदना घेतील छानपैकी. सगळ्यांनी आधी सगळ्यांचं एक स्वागत केलेलं आहे मस्त छान असं.
आणि सगळे हार बीर लावून, अगरबत्ती लावून, मेणबत्ती पण लावतायत आणि सगळेजण पूजा करून करतायत.
आणि त्याच्यामध्ये माझा पण नंबर आलेला आहे.
आणि याच्यामध्ये सगळे खूप छानपैकी बसलेत निवांत. पूजा हे काय ज्योती पण अगरबत्ती लावते. मी सुद्धा मेणबत्ती प्रज्वलित केली होती, पण त्याचा काय व्हिडिओ टाकलेला नाही आहे, असेल पण मला नाही माहिती. आणि सगळे मस्त छानपैकी पूजा करतायत आणि त्यांचा आशीर्वाद घेतायत गौतम बुद्धांचा.
हे बघा, छान असं मस्त ठेवलेलं आहे प्रज्ञाने आणि अभिषेकने दोघांनी पण मस्त अशी प्रगती.
धातु वंदे सवे बुद्धं दशबलतुज बोधिचैत्यं नमामि. वंदामि चैत्यं सर्व सर्वठाणेषु पठित शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा. सकल विद्या विदुर्यानं देवरूपं सुजीव निमल चक्षु गभीरघोष गौरवर्ण सुखाय अभय चित्त निर्भय काम सुरत धम्म सुपेम विरत रज सुजतमेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूष तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा.
हे बघा, त्यांनी सुद्धा स्वागत केलेलं आहे त्या दादांचं.
ते पण प्रज्ञाच्या ओळखीचेच आहेत सगळे.
बौद्धाचार्य आहेत ते.
बौद्धचारी आहेत ते. अच्छा, हे पण बौद्धचारीच आहेत वाटतं. सगळ्यांचं स्वागत त्यांच्या पण हाताने भरपूर जणांचं स्वागत झालं. खूप छान असं पार पाडलेलं आहे पूर्ण असं आणि अशीच प्रगती व्हावी आणि खूप छान सगळ्यांना डिस्काउंट भेटणार आहे याच्यामध्ये. अभिषेकने पण स्वागत केलेलं आहे बाबांचं, ते पण बौद्धचारीच आहेत.
त्यांचं रिअल इस्टेटचं पण आहे आणि टिफिन बॉक्सचं पण आहे आणि
भरपूर सगळं आहे आणि खरंच प्रज्ञा भरपूर सगळ्यांना काम पण देते असं नंतर समजलं आम्हाला. भरपूर सगळ्यांना काम जे नसेल ते देत असते आणि खूप चांगलं डिस्काउंटसुद्धा सगळ्यांना भेटणार आहे. तर नक्की विजिट द्या आणि पार्लरमध्ये या तुम्ही. जवळपास असताना तुम्ही कामोठेच्या आणि पनवेलमध्ये कुठे पण असताना तर नक्की तुम्ही विजिट द्या आणि खूप छान.
अभिषेक सगळ्यांचं स्वागत करतोय त्याच्यामध्ये.
हो, खूप छान, खूप मस्त झालं सगळं. आणि भरपूर महिला आल्या पण नाही तिच्या, भरपूर महिला येणार होत्या पण त्यांना म्हणजे तिने सांगितलंच नाही जास्त मोठं करायचं नव्हतं म्हणून, छोटंसंच करायचं होतं म्हणून, नाहीतर भरपूर सगळ्या महिला होत्या येणार
माझं पण स्वागत केलं याच्यामध्ये. <laughs>
हो मुलांनी.
बरं जाऊ दे, चल बस आई बस.
हा हा, काय नाही बसून. आजीला पण आणि बाबांना पण स्वागत करते आजीचं बाबांचं प्रज्ञाचं. आणि आजी बाबाच्या हाताने उद्घाटन सुद्धा झालेलं आहे.
खूप छान वाटलं. हा कार्यक्रम मस्त सुंदररित्या पार पाडला आणि खूप छानपैकी प्रोग्राम झाला. छोटासाच होता पण छान प्रोग्राम होता.
हो,
याच्यामध्ये प्रज्ञा पण खूप मेहनत घेते, अभिषेक पण खूप मेहनत घेत आहे.
खरंच मस्त मेहनत आहे त्यांची आणि खरंच छान अशी मेहनत करतात. तर त्यांच्या मेहनतीला फळसुद्धा त्यांना तसंच भेटणार आहे, नक्कीच भेटेल.
गौतम बुद्धाचरणी आमच्या दोघांची हीच प्रार्थना आहे.
हो, नक्कीच अशीच प्रार्थना असं म्हणजे आहे आमच्या मनापासून. अशीच प्रगती व्हावी. खूप छान मस्त मेहनत करतात त्या हिशोबाने तर होणारच आहे. दोघं पण खूप छान मेहनत करतात, एकमेकाला सपोर्ट करतात खूप छानपैकी.
तात्याला नाही काढायचं मधून. आलो मोबाईल घेतो आणि मम्मीचा फोटो.
ज्योतिचा त्यांचा पण सत्कार करण्यात आला आणि सगळ्यांचे तिथे सगळ्यांचाच सत्कार केला, मुलांचा पण सत्कार केला आणि खूप छान वाटलं.
छान मान सन्मान होता,
मुलं पण खूप हसत होते.
सगळ्यांचा मान सन्मान झाला मस्त खूप छानपैकी.
आणि ज्योतीने पण त्यांच्या मैत्रिणीचा सत्कार केला, लहान
हा चल, झालं, आलं आलं आलं.
प्रज्ञाच्या
मुलींचा सत्कार केला सगळ्यांनी आणि जे पाहुणे आले होते त्यांचासुद्धा सत्कार केला. लहान मुली पण खुश झाल्या <laughs> सत्कार. अभिषेकने पण त्यांच्या
छान असा सत्कार केला.
सात सरेबॉनचा सत्कार केला आणि बौद्धाचार्यांचा सत्कार केला.
आणि आरीवर क्लासेस त्यांनी नवीन ओपन केलेले आहे, त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. खूप प्रगती करा आणि पुढे जा.
वा वा.
आज इथे प्रज्ञा घोडेश्वरीच्या रिअल इस्टेटच्या आरीवर्क आणि तिच्या पार्लरच्या उद्घाटनसाठी आले. पण हे उद्घाटन हे तिने तिचा व्यवसाय करते, पण या अगोदर तिने भरपूर जणांना म्हणजे करते, महिलांसाठी भरपूर कामे तिने दिले, भरपूर व्यवसाय केले, भरपूर बचत गट तिने उभारले आणि भरपूर म्हणजे अजून तिच्यामुळे आज बायका कमवतात. असं नाही की घरी बसले, तिच्यामुळे कमवतात, तिच्यामुळे सर्व हे करतात. आणि आज आमच्या बचत गटामध्ये लोन देते सर्वांचं कामे, म्हणजे आज ते लोनमुळे आज सर्वांना ज्यांनी त्यांनी स्वतःचे असेच दुकाने टाकलेले आहेत. म्हणजे जसं तिचे पप्पा करतायत आणि तसे, आणि तिला सपोर्टर तिचा नवरा, हा? तिला सपोर्टर तिचा नवरा, नवऱ्यामुळे तिला एवढी पुढे ती गेली. आणि मला माहिती आहे, मी तिच्या घरीच असते, आमचं काही असलं तिचा नवरा कधी तिला नाही बोलला नाही. काही काही महिलांना खेचतात, पण तिला तिच्या नवऱ्याने कधी खेचले नाही.
अगदी बरोबर, अगदी बरोबर बोललात.
हा, तर जे काय आहे ते त्यांच्या
बरोबर.
बस एवढं बोलून मी हे करते.
हाऊस लागतात. त्यांनी मला इतकं म्हणजे बोलतात ना की बोलले की तुझ्यामध्ये ते आहे, तू ते करू शकतेस. म्हणजे तू रिअल इस्टेटमध्ये, ते ॲक्च्युली रिअल इस्टेटच करतात. त्यांच्याकडूनच मी शिकली की रिअल इस्टेट कसं शिकतात आणि तू कशी करतेस, हे त्यांनी मला शिकवलं. म्हणजे त्यांच्याकडून मी ते सगळं, म्हणून मी सर्वात प्रथम मी आईवडिलांना, नंतर भाऊजींना, नंतर म्हणजे सासरे बुवा म्हणतात त्यांना, सगळ्यांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देतात. हे मोठा मला प्रोग्राम करायचा होता पण मी नाही केला. जेवढे आपले मोजके त्यांच्याकडून मला खूप प्रेरणास्थान मिळाले. मी अशाच व्यक्तींना घेऊन म्हणजे मी हा छोटासा प्रोग्राम केला आहे आणि सगळ्यांना धन्यवाद करते की त्यांनी म्हणजे मला वेळात वेळ काढून आले, मला आशीर्वाद दिला, तर सगळ्यांचे मी आभारी मानते आणि तेच बोलते आणि दोन शब्द थांबवते. जे मी मला म्हणले मी नेक्स्ट टाइम तुला गिफ्ट देते.
मम्मी तू मदत तर कर, नाही परत तुटून जाईल खाली. काय सांगा गिफ्ट बघा आता नक्की दिसणार आहे खोलून लगेच. काय वाटतं? नाही.
बुद्धाची मूर्ती, बुद्धाचंच काहीतरी देईल.
मग मी काय देणार? आपल्यामध्ये बुद्धा सोडून दुसरं काय भेटतं की नाही? अनमोल आहे, पण अनमोल आहे ते, माहिती आहे ना? मग बघूनच वाटत, सगळ्यांना वाटत. ओ my God, एवढं भारी. बाप रे बाप.
वाव, खूप छान आहे.
कसं वाटलं सगळ्यांना सांगा.
उभे राहा ना, उभे राहा, फोटो घेते, फोटो घेते.
बघितले पण नव्हते.
फोटो घेते.
कसं आहे?
एकदम छान.
ऑर्डर देते मी बनवायला ती.
फोटो घेते, फोटो घेते, उभे राहायला सांगा ना.
फोटो नाही काढत, व्हिडिओ काढते.
फोटो पण.